ओम श्री शनिदेवाय नमः. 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 शनिदेवांचा हा सोपा मंत्र आहे. तो मंत्र आपण जपावा व जीवन आपले सुखमय करावे. सगळ्यांनी म्हणा हा मंत्र. ओम शं शनैश्वराय नमः. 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 हा जो शनीचा बीजमंत्र आहे हा ज्यांना साडेसाती चालू आहे अशांनी अवश्य म्हणावा. साडेसातीचा त्रास, पीडा सगळी दूर होते. शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्यावर कृपा करतात व आपला साडेसातीतला जो मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, बौद्धिक त्रास आहे, जो कोणताही पारंपरिक प्रपांचिक त्रास आहे तो सगळा त्रास शनिदेव कमी करतात, हरण करतात. आणि आपण शनिदेवांना शरण जाऊया आणि हा पारंपरिक मंत्राचा जप आज तरी शनिवारी एकशे आठ वेळा म्हणावा व दररोज अकरा वेळा तरी म्हणावा. अकरा वेळा म्हणण्याने सुद्धा रोज शनिदेवांना आपण प्रसन्न करू शकतो. हा शनिदेवाचा मंत्र आपण सारखा सतत मनातल्या मनात जरी जपला तरीही तुम्हाला फायदा होईल. तर माझ्याबरोबर सर्वांनी म्हणा व कॉमेंट्समध्ये पण एकदा लिहा, ओम शं शनैश्वराय नमः, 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 ओम शं शनैश्वराय नमः.